नमस्कार, मी रोहिणी. मराठी Kavyadhara शृंखलाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला ऐकवणार आहे कुसुमाग्रज यांच्या मारवा या कविता संग्रहातील एक कविता. कवितेचं नाव आहे असाही एक सावता. सावता माळी यांच्या उदाहरणामधला हा सावता. तर बघूया कुसुमाग्रज यांच्या कवितेमध्ये वर्णन केलेला सावता कसा आहे. तुमची आमराई तर छान बहरली आहे. बहरू द्या, बहरणं हा झाडाचा धर्म आहे. लोक येतात, फळ खाऊन जातात, खाऊ द्या, खाणं हा लोकांचा स्वभाव आहे. गोड असल्याचा दुवा आंबट लागल्यास शिव्या देतात, देऊ द्या, दुवा आणि शिव्या देण्यासाठीच असतात. कोणी कुऱ्हाडी आणतात, फांद्या तोडतात, तोडू द्या, कुऱ्हाडी तोडण्यासाठीच असतात. कोणी वर चढतात, खाली पडतात, पडू द्या, तो नियमच आहे गुरुत्वाकर्षणाचा. तुम्हाला काहीच खेद खंत नाही? त्या झाडाशी तुमचं काही नातं नाही? नातं होतं, होतं गुदमरून टाकणारं. जेव्हा मी माळ खणला, रोपं रुजवली, मशागत केली, तेव्हा आणि तोपर्यंतच. झाडं बहरली, वर आली आणि ते नातं गेलं मुळासह जमिनीच्या कुशीत अंतर्धान पावलं कायमचं. आता ती झाडं आहेत त्यांना माया देणाऱ्या मातीची, ऊन देणाऱ्या सूर्याची, पाणी देणाऱ्या पावसाची. मी आहे मालक फक्त 7/12च्या नोंदीपुरता, फक्त 7/12च्या नोंदीपुरता. तर ही होती आपली आजची कविता. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.